अस्वलाची गोष्ट. लेखिका Aryaa Naik, अनुवाद सोनाली नवांगूळ. जे कुणी सगळ्यात शेवटी घरात पोचेल ते सडलेला ड्रॅगन फ्रूट असेल, असं म्हणत मॅडीनं आपल्या बहिणीला साराला ढकललं आणि फताड्या पायांनी जितकं जोरात पळता येईल तितकं जोरात पळायला सुरुवात केली. हे काही बरोबर नाहीये हं मॅडी, तुला माहितीये मला जोरात पळताना तोल सावरता येत नाही. शक्य तितक्या जोरात पळून भावाला गाठण्याचा प्रयत्न करत सारानं तक्रार केली. सारा आणि मॅडी ही दोघंही लहानगी ठेंगू मुलं, डूनच्या जादुई जगात राहणारी. हे असं जग होतं जिथं कुठलीही गोष्ट अशक्य नव्हती आणि जादू जादू तर तिथल्या कणाकणात वसलेली. जादूचा खजिना म्हणजे डूनचं खोरं. ठेंगू माणसं इथले रहिवासी. शरीरानं इवलीशी आणि त्या मनानं पाय फताडे असल्यामुळे तोल सावरणं त्यांना जरा कठीणच जायचं. ज्यांना या फताड्या पायांवर बारकुळ्या शरीराचा तोल सावरता यायचा ते मात्र फारच तयारीचे असायचे आणि ज्यांना कुणाला हे जमायचं नाही त्यांना फार म्हणजे फारच जमायचं नाही बुवा. सारा या बाबतीत फार म्हणजे फार वाईट या गटात मोडायची. आताही सारानं जोरात धावायचा प्रयत्न केला पण तिला तोल सावरता येत नव्हता. मॅडी धावण्यात
Sample complete. Ready to continue?